नांदायला घेऊन जाण्यासाठी सासू सासरे व पती पाहुण्यांच्या गावी गेले आले होते. पत्नीच्या भावानं दारातच सासऱ्याला मारहाण सुरू केल्यामुळं रागाच्या भरात पतीनं धारदार चाकूनं पत्नीच्या पाठीत, पोटात व कमरेत चाकू खुपसून गंभीर जखमी करून खून केल्याची घटना घडली आहे. आरती अमोल पाटील, वयवर्ष बत्तीस, राहणार मेटकरी गल्ली, मंगळवेढा असं मय मयत पत्नीचं नाव आहे. या हाणामारीत मैताचा सासरा अंबादास पाटील ढेकळेवाडी, भाऊ प्रसाद रामचंद्र चौगुले व आई सोनाली रामचंद्र चौगुले, राहणार मेटकरी गल्ली हे तिघे गंभीर जखमी झालेत. ही घटना काल दुपारी तीन वाजता शनिवारी मयताच्या माहेरी घडली. या प्रकरणी मयत आरती हिची आई सोनाली रामचंद्र चौगुले यांनी फिर्याद दिली असून पती अमोल अंबादास पाटील, सासरा अंबादास पाटील, सासू विमल अंबादास पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या चार ते पाच वर्षापासून विवाहित आरती ही माहेरी येथील शनिवारी पेठेत आईबाबांकडे राहत होत्या. पतीसोबत वाद होता. सासरे व पती आल्यानंतर सासऱ्याला मेहुणा प्रसाद चौगुले यांना मारहाण केल्यानंतर रागाच्या भरात पती अमोल यानं पत्नीच्या पोटात, पाठीत व कमरेत धारदार शस्त्रानं चाकून वार करून तिघे गंभीर जखमी केले. तिला उपचाराकरता प्राथमिक रुग्णालयात दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आरती यांना मयत घोषित केले. इतर जखमींवर मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. आरती ढेकळे पाटील यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन केल्यानंतर रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेची माहिती समजताच तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड व पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय.